सर्वांना नमस्कार. आज आपण मायक्रोलेखा जो सर्वे आहे तो नव्याने अपडेट झाल्यानंतर काही लोकांना गट मॅपिंग करायला कशी मॅप करावे समज नाही, त्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर आपण सुरुवातीला मॅपिंग करण्यासाठी कुठल्याही एका म्हणजे एका सी एम आर सीमध्ये लॉग इन करतोय. त्या सी एम आर सीमध्ये लॉग इन केलं असता ह्या साईडला जे डॅशबोर्डमध्ये सी एम आर सी नावाचा जो हेड आहे त्याला क्लिक करून आपण ब्लॉक सी एम आर सीला निवडतोय. त्या ब्लॉक सी एम आर सीला निवडला असता आपल्याला समजा एका एका सी एम आर सीमध्ये गट मॅप करायचे असतील तर आपण ह्या सी एम आर सीला एक एक सी एम आर समोर ॲक्शन्स नावाचं बटन आहे त्याला क्लिक करतोय. त्यानंतर मॅप एस एच जी नावाचा जो ऑप्शन आहे ह्याला आपण क्लिक करतोय. यामधून आपण ह्याला आता ह्यातील एक गट मॅप करून घेतो. कुरुलमधला आपण दोन गट आलेत, प्रथमेश नावाचा गट आहे आणि हे दोन गट आपण इकडे घेतो आणि इथं सेव्ह करतोय. अशा पद्धतीने आपण गट हे मॅप करू शकतो. त्याचबरोबर ह्या गटांना अप्रूव्ह कसं द्यायचं तर एस एच जीवर क्लिक करायचं, प्रोफाईलवर क्लिक करायचं आपल्याला. त्यानंतर इथं सी एम आर सी निवडायची, प्रगती, कुठल्या गावामधील गट आपण मॅप केला तर कुरुल, तर कुरुल गाव इथं आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. कुरुल गाव सिलेक्ट केले असता आपल्याला प्रथमेश नावाचा गट जो आहे तो आपल्याला इथं सर्च करायचा आहे. इथे आल्यानंतर आपण मेंबरवर क्लिक करायचं आहे. मेंबरवर क्लिक केलं असता इथं अप्रूव्हल नावाचं बटन आहे. इथे हे जी माहिती भरलेली आहे हे सगळी माहिती व्यवस्थित आहे का नाही हे तपासल्यानंतर तुम्ही प्रत्येक मेंबर अप्रूव्ह करू शकता किंवा सिलेक्ट ऑल मेंबरनी अप्रूव्ह करायचं. पण प्रत्येक महिलेची माहिती तपासूनच एक एक महिला टिकमार्क करून तुम्हाला इथे अप्रूव्हल द्यायचं आहे. हे अप्रूव्हल महिला झाल्यानंतर गटाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर गटाची माहिती पण परिपूर्ण असेल तर इथं गटाला अप्रूव्ह करायचे. अशा साध्या पद्धतीने आपल्याला गट अप्रूव्ह करू शकता, मॅपिंग करू शकता. धन्यवाद.